नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ला तरी देवेंद्र फडणवीस मांडतात मताधिक्याचं गणित, अर्थमॅटिक वगैरे वगैरे. अहो, झालेल्या पराभवाची जबाबदारी तर त्यांनी स्वतःवर घेतलेली आहे. सरकारमधून मुक्त करा वगैरे वगैरे ज्या काही मागण्या त्यांनी केल्या, अर्थात त्या आता हवेत विरल्या आहेत. हेच होणार होतं म्हणा. अर्थात हे करण्यामागे त्यांचं काही राजकारणही होतं, अशा प्रकारच्या टीकाही त्यांच्यावर झालेल्या आहेत. वास्तविक महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचा आणि महायुतीचा मोठा पराभव का झाला? अहो, सामान्य माणसांना जर आधीच हे भविष्य दिसून आलं होतं, मग राजकीय नेत्यांना हे आलं नसेल का? त्याला कारणही होती. दोन मुख्य पक्ष फोडले आहेत, विरोधात आता कोणी शक्तिमान उरलेलं नाही, त्यामुळे आपण काही केलं, काही बोललो तर लोक काय करणार आहेत हो? पण लोकांना गृहीत धरणं महागात पडलं आहे या भाजपला आणि महायुतीला. अहो, तरुण नोकरीसाठी आक्रोश करतायत, शेतकरी खचून पिचून गेलाय, महागाईचे दोन वेळचं जेवण मिळणं कठीण झालंय हो. निवडणुकीत मात्र काय हे मुद्दे कुठंच नाही होते. काय असली शिवसेना, नकली शिवसेना, काय तर ती भटकते आत्मा. अहो, या सगळ्यांशी सामान्य माणसाचा काय संबंध? मग सामान्य माणसाने दिला ना फटका. अहो, राज्यात मराठा आरक्षणाचा एवढा मोठा विषय होता, जरांगे पाटील यांनी आपला जीव डावावर लावला होता. भाजप आणि महायुतीनं काय केलं? केवळ राजकारण. हां, आणि आणखी एक मोठा पराक्रम केला तो म्हणजे मराठ्यावर अमानुष लाठीमार. अहो, जरांगे फॅक्टर मोठा ठरलेला आहे, पण हे मात्र महायुती अजूनही नाकारत आहे. कदाचित विधानसभा निवडणुकीत आपटी खाल्ल्यावर ते मान्य करतील. आपण निवडणूक का हरलो याचा तरी गंभीरपणे विचार केला जातो आहे की नाही? निदान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तरी केलेला दिसतोय. काही मुद्द्यांना त्यांनी बगल दिली असली तरी त्यांनी बोलायचं धाडस मात्र नक्की दाखवलंय. अब की बार चारसो पार या घोषणेची हवा तर आधीच निघून गेली होती, पण सगळ्यात आधी महायुतीचे नेते छगन भुजबळ यांनी यावर उघड भाष्य केलं होतं. संविधान बदलाच्या बाबतीतही ते बोललेले होते. बाकी सगळ्यांना जाणीव झाली असली तरी तोंड उघडणार कोण? आता मात्र एकनाथ शिंदे बोललेले आहेत. लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने चारशे पारचा नारा दिला, त्याचा वारंवार भाजप नेत्याकडून उल्लेखही करण्यात आला. याला विरोध म्हणून विरोधकांनी भाजपला चारशे जागा मिळाल्या तर संविधान धोक्यात येईल, त्यांना संविधान बदलण्यासाठी चारशे जागा हव्या आहेत असा प्रचार विरोधकाकडून करण्यात आला. त्याचा परिणाम देखील लोकसभेच्या निवडणुकीत दिसून आला. भाजपला पूर्णपणे बहुमत मिळालं नाही, परंतु एन डी एला फक्त दोनशे त्र्याण्णव जागावर समाधान मानावं लागलं. यातच आता राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला पराभव मान्य केलेला आहे.
लोकसभा निवडणुकीत विरोधकांच्याकडूनही काही नरेटिव्ह सेट करण्यात आले. याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात देखील एन डी एच्या जागा कमी झाल्या. यातच संविधान बदलण्याचा प्रचार विरोधकाकडून करण्यात आला. यातच चारशे पारचा नारा लोकांच्या मनात एकदम घुसला आणि पुढे काहीतरी गडबड होईल असं वाटायला लागलं. निवडणुकीत आम्हाला याचा मोठा त्रास झाला. नाशिकमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेत कांद्याचा प्र प्रश्न मोठा निर्माण झालेला होता. नाशकात कांद्याने आम्हाला रडवलं तर मराठवाड्यात कापूस सोयाबीनमुळं फटका बसला, अशी कबुली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देऊन टाकली आहे. चारशे पारची घोषणा भाजपच्या अंगलट आली आहे हे खरं, पण खोटं बोलण्यात महायुतीचा हात कोणी धरू शकत नाही बघा. अहो, आपली चूक दुसऱ्याच्या माथी मारणं यात त्यांचा हातखंडा. अहो, चारशे पारची घोषणा केली कोणी? संविधान बदलायचं आहे त्यासाठी चारशेपेक्षा अधिक जागा हव्या आहेत असं सांगितलं कुणी? तर भाजपच्याच नेत्यांनी. अहो, ते भाजपचे लल्लू सिंग, अरुण गोविल यांच्यासह अन्य काही नेत्यांना उघडपणे संविधान बदलण्याची भाषा केली. त्यांचे व्हिडिओ देखील देशभर व्हायरल झाले. तरीही भाजपवाले म्हणतात विरोधकांनी हे नरेटिव्ह सेट केलं म्हणून आमचा पराभव झाला. अहो, कुणी काही म्हणालं तरी लोक शहाणे आहेत हो. आता काय झालंय की या लोकांना जे मूर्ख समजतात ना तेच आता मूर्खात निघू लागले आहेत. तुम्हाला काय वाटतं? अजून भाजपा आणि महायुतीच्या नेत्यांची भाषा बदलेल तरी काय हो? आपली मते आपण जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ता करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.